हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण बेरीज आणि वजाबाकी करणार आहोत. बघा, हे आपण चारशे छप्पन्न अधिक दोनशे सतरा आहे. आपण बेरीज करूया. आलं उत्तर की त्या उत्तरातून आपण हे एकदा वजा करूया. किती उत्तर येतं बघूया. एवढंच यायला पाहिजे उत्तर. हां, नंतर आपण पुन्हा आलेल्या उत्तरातून हे वजा करूया. हे वजा केल्यानंतर एवढं उत्तर यायला पाहिजे. चला मग पाहूया आपण एकच गणित सोडवून चेक करूया पुन्हा. आता सहा आणि सात किती होणार? सहा सहा बारा आणि एक तेरा. गोळे काढून केला तरी चालेल. हां, कसे गोळे काढायचे मोजून सगळं शिकवलेलं आहे. तर सहा सहा बारा आणि एक तेरा. तेरी इथे किती येणार? तेराचे इथे तीन, हातचा एक, तो पुढच्या घरात इथे लिहूया. पाच आणि एक किती? सहा. सहा आणि एक सात. सात झाले. आता इथे काही हातचा नाही आहे. चार आणि दोन सहा झाले. आता आपण ह्या उत्तरातून हे वजा करूया. सहाशे त्र्याहत्तर, सहाशे त्र्याहत्तर वजा किती करूया? दोनशे सतरा. दोनशे सतरा वजा करूया. आता बघूया एवढे येतात की नाही. एवढे आले तर मग हे गणित बरोबर. तीनातून सात जातात का? नाही जात. मग आपण काय करणार? ह्याच्याकडे हातचा मागायला जाणार. मग हे तीन कट काट मारायची, वर लिहायचे. ह्याच्याकडून एक हातचा घेतला, इथे तेरा होणार. इकडे किती राहणार? सातातला एक गेला की सहा राहणार. हां, एक इकडे आला म्हणजे दहा आले. हा, दहा आणि तीन तेरा, एक दशक आला. आता तेरातून सात गेले, किती राहिले? सहा राहिले. हां, तुम्ही सात मनात ठेवून तेरा येईपर्यंत गोळे काढा, आलेले गोळे मोजा आणि ते लिहा, चालेल. सहातून एक गेला, पाच राहिले. आणि सहातून दोन गेले, चार राहिले. बघा, चारशे छप्पन्न, चारशे छप्पन्न आहेत ना इथे. बघा, आपण ही बेरीज केली आणि आलेल्या उत्तरातून आपण एक कुठेतरी ग गट वजा केले. आपले होते तेवढे जे आपलेच आहेत. हां, मग तेवढंच उत्तर आलं. वरचे आहेत ना तेवढं एका गटातले. आता आपण हेच गणित हे मी वजा करून बघूया.
सहाशे त्र्याहत्तर, सहाशे त्र्याहत्तर असं आपण उलट सुलट स्वतःच करायचं असतं. वजा चारशे छप्पन्न, चारशे छप्पन्न म्हणजे आपली दोन्ही प्रकारची प्रॅक्टिस पण होते आणि आपलं बरोबर की चूक ते पण कळतं. आता इथे सहा जाणार नाही तीनातून, मग काय करणार आपण? इकडचा हातचा घेणार, इकडे तेरा होणार, इथे किती राहणार? सहा राहणार. आता तेरातून सहा गेले किती राहणार? सहा सहा बारा आणि एक तेरा म्हणजे सात राहणार. सहातून पाच गेले एक राहिला, सहातून चार गेले दोन राहिले, दोनशे सतरा. बघा आपले आले ना उत्तर दोनशे सतरा. हा वरचे वजा केले तर तर आपण मिळवले आणि एक एक इकडचं एक इकडचे वजा केले की इकडे उत्तर येणार, हे वजा केले की एवढं येणार मिळवल्यावर. हां, तर आता वजाबाकी करून बघूया आपण, हेच गणित वजा करून बघूया. हा गंमत बघा. चारशे छप्पन्न, चारशे छप्पन्न वजा दोनशे सतरा, दोनशे सतरा. आता बघूया काय होतं ते. सहातून सात जात नाही, मग इकडे आपण काय करणार? हातचा एक घेणार, सोळा. सोळा कसे झाले समजलं ना? इकडचा एक दशक घेतो आपण. हा इकडे आता चार राहिले. सोळातून सात गेले किती? नऊ. चारातून एक गेला तीन आणि चारातून दोन गेले दोन. आता हे गणित वजाबाकी इथे बेरीज केली म्हणून आपण इथे वजाबाकी करून चेक केलं. हा यालाच म्हणतात टाळा करणे. आता इथे वजाबाकी आहे, मग आता आपण याची काय करणार? बेरीज करणार. मग बेरीज कशी करणार? आपले हे होते पहिले आपल्याकडे एवढे होते, त्याच्यातून आपण एवढे वजा केले, त्यावेळी एवढे आपल्याकडे किती राहिलेत? एवढे राहिलेत, हे वजा झालेत, हे गेलेत आणि हे एवढेच आपल्याकडे राहिलेत. आता एवढे राहिले ते आणि गेले ते हे मिळवायचे आणि हे मिळवले म्हणजे यांची बेरीज केली की उत्तर एवढं येणार, मग ते बरोबर गणित. हा चला मग दोन तीन नऊ म्हणजे दोनशे एकोणचाळीस अधिक किती? दोनशे सतरा घालवले ते दोनशे सतरा. हा हे आपल्याकडे राहिलेत आणि हे आपण घालवले ते आता मिळवूया.
नऊ आणि सात किती? नऊ आणि सात सोळा, सोळी सहा, आजचे किती आली? एक. इथे आता इथे लिहूया डोक्यावर, हा लक्षात ठेवा. एक आणि तीन चार, चार आणि एक पाच, दोन आणि दोन चार, चारशे छप्पन्न आलेत ना? चारशे छप्पन्न म्हणजे आपण घालवले ते आपल्याकडे शिल्लक राहिले ते मिळवले की आपल्याकडे पहिले होते तेवढे जमा झालेत, होय ना? हे बघा झालेत की नाही? जर आपण असं केलं, आलेल्या उत्तरातून जर हे वजा केलेत, आलेल्या उत्तरातून सॉरी आलेल्या उत्तरात जर हे मिळवले वरचे, बघा दाखवते तुम्हाला किती आलं उत्तर, दोनशे एकोणचाळीस, दोनशे एकोणचाळीस अधिक जर आपण हे केले किती, अधिक चारशे छप्पन्न असे जर केले तर बघा किती उत्तर येणार ते. नऊ आणि सहा पंधरा, पंधरा पाच हातचा आला एक, एक आणि तीन चार, चार आणि पाच नऊ, इथे नऊ होणार आणि दोन आणि चार सहा होणार, सहाशे पंच्याण्णव उत्तर येणार. मग चुकणार, आपल्याकडे होते पा चारशे छप्पन्न, मग सहाशे पंच्याण्णव कुठून होणार सांगा पाहू? हां, मग हे गणित चुकणार, समजलं? मग असं मात्र करायचं नाही. हां, तर समजलं असेल. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.